हॅलो, नमस्कार. यावेळी टायमिंग इव्हनिंगचे 5 वाजलेले आहे. सगळ्यांना गुड इव्हनिंग. आणि आजचा वार गुरुवार आहे आणि गुरुवारी कशी धावपळ असते तुम्हाला माहीतच आहे. खिचडी बनत ठेवलेली आहे. जोपर्यंत की खिचडी बनत आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे मंदिराकडे देण्यासाठी सवळं, दस्ती हे सगळं कवरमध्ये टाकून ठेवायचं आहे. परत तेल, वाती, धूप हे सगळे त्या कवरमध्ये टाकून ठेवते. म्हणजे छोटी छोटी कामं ना करायला भरपूर वेळ खातात. तर हे बांधून ठेवलेलं आहे. आणि इकडे आरतीमध्ये पण मला वाती घालायच्या आहेत, पण वाती संपलेली आहे त्यावेळेस. म्हणजे जसं नव्याला मी वाती वसमाळा केलेल्या होत्या पण संपलेल्या आहेत आणि नंतर मी केलेल्या नाही. तर आता पुरत्या थोड्या वाती मी बनवून घेते, कारण जेव्हाच्या तेव्हा वाती बनवणं खूप वेळखाऊ काम आहे. जेव्हाही खाली वेळ भेटतो ना मी खूप साऱ्या वाती करते, कारण आपल्या घरी ना सकाळ संध्याकाळ 4-4 वाती लागतात, मॉर्निंगला आणि इव्हनिंगला, देवाला दिवा, तुळशीला दिवा, त्यामुळे वाती जास्त प्रमाणात लागतात. तर बघूया आता कधी मला खाली वेळ भेटेल, कारण या वेळेमध्ये खूप गोंधळ आहे घरामध्ये. बघावं तिकडं पसारा, बघावं तिकडं कपड्याचा बाजार, सगळं काढून ठेवायचं आहे. बघूया कधी फायनल ते मुहूर्त लागेल मला सगळं काढण्यासाठी, पण जास्त दिवस ठेवायला जमणार नाही. तिकडच्या रूममध्ये तरी फक्त कपडेच कपडे, नवीन कपडे, जुने कपडे, बॅगमध्ये कपडे, असे कपडे आहेत ना, कपडेच कपडे, कपडेच कपडे, बघावं तिकडं. त्या अगोदर मला काढायचे आहे. परत किचनमध्ये पण डबे डुबे सगळे वेडे वाकडे झालेले आहेत, ते पण व्यवस्थित ठेवायचं आहे. काय इतकं झालं ना, कारण मी विचार केला की आता नव्याला आपल्याला सगळी साफसफाई करायची आहे, त्यावेळेस करायचं, आणि तेव्हाच आम्ही देवाला गेलो. मग देवाला गेलो तर गेलो, पूर्ण 10 ते 11 दिवसाचा टूर झाला. आल्यानंतर म्हटलं की साफसफाई झाडणं झुडणं करू नये, त्यामुळे काहीच काढलं नाही आणि ते खूपच अस्तव्यस्त झालेलं आहे. तर आता जसं वेळ भेटलं तसं मी ती एक एक काढणार आहे, कारण एकत्र तर होणार नाही, खूप गोंधळ आहे. विचार करून तर वाटतं की सुरुवात कुठून करायची, पण अगोदर कपडे एक एक धुवून इस्त्री करून जर मी कपाटात व्यवस्थित लावून ठेवले, आणि कपाटामध्ये पण कपडे बसत नाहीत, इतके कपडे झालेले आहेत. दिनेशचे आहेत, यांचे आहेत, बाबांचे, माझे आणि दीपकचे तरी मी एक वेगळी पिशवीच केलेली आहे, त्याचे तर कपडे काढतच नाही आहे मी, कारण दीपकचे पण खूप सारे कपडे आहेत, पण ते काढणं धुणं ते काही करत नाही. एक वेळा मी पॅक करून ठेवलं धुवून तर ते आहेत व्यवस्थित, फक्त दिनेशचे यांचे कपडे बाबांचे खूप झालेले आहेत, कपाटामध्ये पण बसत नाही आहेत. विचार करते की नवीन कपाट घ्यायचा, तर बघूया आता दिनेशचे पप्पा काय म्हणतात. खूप ओरडतात काहीतरी नवीन मागितलं, किती आणा तुला कमीच पडतं, कितीही आणू दे, आणखीन म्हणते की हे नाही. आणि आपला संसार तसंच आहे, कितीही आणा असं वाटतं की आणखीन ते नाही आहे, ते आपल्याला घ्यायचंच आहे. <laughs> हे आपलं जे आहे ना, आपली इच्छा ना अशी असते ना की आणतच राहावं, किती आणत राहावं, ते घरात बसू किंवा न बसू. मला तरी तसं वाटतं की खूप सारं घ्यायचं, एकच विचार करते. तर इकडं वाती वगैरे मी बनवल्या आणि आरतीमध्ये घालून ठेवलेल्या आहेत आणि मंदिराकडे देण्यासाठी वाती तेल मी डब्यात भरून ठेवलं, धूप काढून ठेवलेले, कवर बांधून ठेवले. तितक्यात बाबा आले, म्हणजे बाबा इथंच खाली बसलेले आहेत, खाली शेतामध्ये, म्हणजे जे खुली जागा आहे ना तिथं काहीतरी घातलेलं राहतं छोटं छोटं, म्हणजे ववा होता, जवस होती. मी रास केली तरी पण मला तितकं व्यवस्थित आलेलं नाही, थोडंफार राहिलेलंच होतं. तर बाबांनी ते सगळं काढलं, चोळून आणून दिलेत आणि मग ते हे सगळं कवरमध्ये भरून ठेव आणि एक दोन मातीचे खडे धुवून घे नंतर. तर ठीक आहे म्हणजे ते पण केलं आणि इथं सगळी तयारी झालेली, खिचडी पण बनली, ते पण मी डब्यात काढून ठेवलेली आहे. यांच्यासाठी पाणी गरम करून ठेवलं. आता इतक्यात येतील, म्हणजे टायमिंग यावेळेत 6:45 तरी वाजले असतील, तितकं बघितलेलं नाही. म्हणजे हे टायमिंग दिनेश पप्पा यायचीच आहे. दिनेश पण आज कॉलेजहून आलेला नाही आणखीन, खूप लेट झालेला आहे त्याला पण. म्हणत होता की एसटीच भेटत नाही आहे. म्हणजे दिनेशच्या कॉलेजला जाण्यासाठी क्रॉस रोड आहे, त्या क्रॉस रोडला एकही एसटी येत नाही. म्हणत होता की मम्मी 4 वाजल्यापासून मी बसलेला आहे पण एसटी येत नाही. तर आता बघूया कवर, म्हणजे आणखीन एक अर्ध्या तासामध्ये येईल. तर दिवा लावलाय तुळशीला, बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. इव्हनिंगचं वातावरण खरंच बघा खूप छान वाटतं. अशा वातावरणामध्ये ना किचनमध्ये न राहता वरती जावं आणि छान वातावरणाचा एन्जॉय घ्यावा, पण तसं कधी होतच नाही. आपली कामं आवरतच नाहीत घरची छोटी छोटी. आणि गुरुवारी तरी मग इव्हनिंगच्या वेळेत मी खूपच बिझी होते. मॉर्निंगला तितकी धावपळ असते, फक्त देवपूजा वगैरे याला थोडासा वेळ लागतो, पण स्वयंपाक पाणी म्हणजे किचनमध्ये तितकं तामझाम नसतं. तर इकडं खिचडी मी म्हणजे डब्यात पॅक केली, नंतर कवरमधलं मग मी पिशवीत घातलेलं आहे. तर सगळे पूजेचं जे हे आहे ना प्रसाद आहे, बाकीची सगळी वस्तू पिशवीमध्ये भरून मी बाहेर नेऊन ठेवलेले हॉलमध्ये. म्हणजे आल्यानंतर यांना काही मागायला नको, शोधायला नको, सगळं पटकन पिशवी घेतली निघाले. आणि त्यांना तसंच पाहिजे, काहीच भेटत नाही घरातलं. तर आंघोळ वगैरे झाली, तर आता आरती करायची आहे आणि हार घेऊन येतात यायच्या, म्हणजे प्रत्येक गुरुवारी इव्हनिंगला हार घेऊन येतात. मॉर्निंगला तरी पूजा होते, पण इव्हनिंगला 3-4 हार आणतात. तिकडं मंदिराकडे पण नेण्यासाठी मोठा हार आणतात, पण इथं घरामध्ये पण एक आणलेला आहे. तर साईबाबांच्या फोटोला मी हार घातलेला आहे, फुल वाहिलेला आहे आणि आता आरती प्रज्वलित करून घेते आणि पटकन आम्ही आरती करून घेऊ. हे मंदिराकडे जातील येईपर्यंत मी पटकन स्वयंपाक करून घेते. आणि स्वयंपाकामध्ये आज शेवगा बनवणार आहे, शेवग्याची भाजी. म्हणजे मी मॉर्निंगलाच आणायला लावलेलं होतं. तर रोज वरण वरण हे वरणच होत आहे किंवा ते काय दोडका, दुधी, गवार शेंग हेच बनतं आपल्या घरी. तर आजकाल ते बनवतच नाही, कारण दोडक्याची भाजी दररोज बनवून बनवून अशी डोक्यात बसते ना यांच्या. ज्या दिवशी मी दोडक्याची भाजी केली त्या दिवशी जेवणच करत नाहीत असं झालेलं. त्यामुळे मी बंदच केलेलं आहे आता ते करणं, कारण मागे 2-3 वेळा मी फेकूनच दिली, खाल्ले नाही ते. म्हणजे दररोज एकच वस्तू आपण करत राहिलो ना खरंच आपल्या डोक्यात बसते ते आणि खावं असं वाटत नाही, तसं झालेलं आहे. तर म्हणलं आता शेवग्याची भाजी बनवायची आज. तर आवरलेलं इथलं सगळं, हे गेलेत मंदिराकडे. दिनेश पण आत्ता आला, आल्यानंतर गेलेले गॅरेजला, थोडा वेळ बंदच करून आलेले होते, तरी पण दिनेश म्हणत आहे की पप्पा येईपर्यंत थोडा वेळ मी जातो गॅरेजकडे, तर गेलेला आहे. आता सगळेजणच येतील तोपर्यंत मी स्वयंपाक करते. बघू शकता पूर्णपणे अंधार पडलेला आहे. टायमिंग पाहिजे तर 7:30 7:45 वाजलेले आहेत आता. इकडे खोबरं घेतलेले सुकं तुकडे करून बारीक बारीक आणि शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, ते पण भाजून घेत आहे मी. आणि खोबरं आणि शेंगदाणे हे एकत्र वाटून घ्यायचं आहे. छान याची पेस्ट म्हणजे कसं एकदम बारीक अशी पूड करायची आहे, पाणी वगैरे टाकायचं नाही. खूप छान टेस्टी भाजीसाठी मसाला म्हणून तयार होतो. म्हणजे आपण खूप तामझाम करायचं नाही. मी बघितलेलं आहे खूप साऱ्या ताई काय करतात, शेवग्याची भाजी जेव्हा बनवायची ना त्यामध्ये डाळ घेतात, आणखीन काय काय बाकीचे मसाले घेतात काय नाही, ते खडे मसाले तर घ्यायचीच नाही मला. खूप छान भाजी बनते, साधी सिंपल पण खाण्यासाठी खूपच चविष्ट.
तर इकडे वाटाणा पण मी सोलून ठेवलेला आहे थोडा आणि लसूण सोलून ठेवलेलं आहे भाजीसाठी. वाटाणा काय टाकणार नाही, असंच शेंगा आणलेल्या होत्या आणि खाण्यासाठी तितक्या चवदार नव्हत्या म्हणून त्या शेंगा मी सोलून ठेवलेल्या आहेत. आणि तेल टाकून भाजलं, मीठ लावून की छान लागतात. तर इकडं हे मसाला मी करून घेतला, म्हणजे फक्त शेंगदाणे आणि खोबरं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगा पण मी इकडं चिरून घेत आहे. म्हणजे पूर्णपणे साल काढायची नाही, शिजल्यानंतर खूप चोथा होतो, व्यवस्थित खाता येत नाही. तर एकाच बाजूची मी साल काढत आहे. अशा पद्धतीने थोडंसं लांब लांब चिरायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला खाता यावं. तर सगळ्या शेंगा सोलून घेते. तोपर्यंत कुकरला मी भातही लावलेला आहे आणि भाकरी नंतर करणार आहे. अगोदर मी भाजी बनवून घेते. थोडासा किचनमध्ये पसारा झालेला आहे, ते पण उचलायचं आहे. म्हणजे दिवसभरात ना नुसती कामाची धावपळ होत आहे, ती आवरू का हे आवरू, हे आवरू का ते आवरू, असं झालेलं आहे. आपण 1-2 दिवस कुठं बाहेर गेलो ना, खरंच बघा घरात पसारा खूप होतो. आणि यावेळेस मी जास्तच म्हणजे जास्त दिवसाचा टूर झाला आमचा, त्यामुळे खूप अस्तव्यस्त झालेलं आहे. अगोदरचं पण मी आवरलेलं नव्हतं आणि मी येईपर्यंत खूप सारं झालं आणि येते वेळेस पण आम्ही खूप सारं गबाळ घेऊन आलो, खूप झालेलं आहे. तेच आहे डोक्यामध्ये, कुठलंही काम करते वेळेस तेच विचार येतो की कधी हा पसारा मी आवरणार, कधी सगळं व्यवस्थित होईल. खूप झालेलं आहे आता, ते जास्त मोठी गोष्ट नाही, पण टेन्शन खूप आलेलं आहे की कुठून सुरुवात करायची, कारण सगळ्या रूममध्ये तसंच झालेलं आहे. एकही व्यवस्थित नाही, एक कपडा शोधायला गेला भेटत नाही, घर भरून कपडे, त्यामध्ये जे पाहिजे ते पण भेटत नाही, असं झालेलं आहे. तर आता जास्त दिवस नाही, 1-2 दिवसामध्ये पूर्ण काढणार आहे, कुठलंच काही ठेवणार नाही, कारण मी मॉर्निंगला सुरुवात करणार आहे. काय काय करत आहे ना, दररोज स्वयंपाक झाला की दुपारी काढायचा, मग दुपारी होतच नाही मला, दुसरीच कुठली तरी कामं घेऊन बसते, दळण करायचं हे ते ते कामं लागलेली होती. पण उद्यापासून मी मॉर्निंगला सुरुवात करणार आहे. तर इकडे भाजी कशा पद्धतीने मी बनवत आहे, तर बाकीची तर तयारी पूर्ण केलेली आहे. जास्त तामझाम नाही, एकदम साधी सिंपल पण खूपच टेस्टी भाजी बनते. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं आणि लसूण टाकलेला आहे. परतून घेतलं, लसणाचा कलर हलका असा चेंज होऊ लागला की यामध्ये हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे, परतून घेतलं आणि जे वाटण केलेलं आहे खोबरं आणि शेंगदाणे ते टाकलेलं आहे आणि परतून घेतलेलं आहे थोडा वेळ कमी गॅसवरती. नंतर मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे 1 ते 1.5 चमचा, परतून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे एकदम कोरडा हा मसाला व्यवस्थित भाजणार नाही, जळायला लागतो, तर थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये आणि छान हे मसाला जे आहे ना आपल्याला परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. म्हणजे भाजी बनवतो मसाला व्यवस्थित भाजला की भाजी छान टेस्टी बनते, हे एकदम ढाबा स्टाईल. तर मसाला छान भाजलेला आहे. आता टाकलेले यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान परतून घेऊयात थोडा वेळ, म्हणजे जे मसाल्याचा टेस्ट आहे ते छान यामध्ये उतरला जातो. मग नंतर खूप सारं पाणी टाकून एक आमटी असते ना तशा पद्धतीनेच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. खूप छान बनते ही भाजी, एकदम साधी सिंपल आहे पण खाण्यासाठी खूप चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. म्हणजे बनवण्याची पद्धत तुम्ही बघितली, एकदम सोपी आहे. तर इकडे मी ग्लासभर पाणी टाकलं, छान मिक्स केलं आणि आणखीन मी थोडंसं पाणी टाकणार आहे. म्हणजे जशी आमटी असते ना तशा पद्धतीने आपल्याला भाजी बनवायची आहे. जास्त थिक केली तरी पण ती तितकी व्यवस्थित वाटणार नाही. पण ही भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी आहे. कोणी कोणी वरणा टाकून पण बनवतं, कोणी कोणी थिक पण बनवतं, पण अशी भाजी बनवून बघा आमटीसारखी खूप छान चविष्ट आणि चपाती असो भात असो सगळ्यासोबत खाता येते. तर नंतर टाकलं मी चवीपुरतं मीठ आणि थोडासा सुहाना मसाला. जास्त मी मसाले यूज केलेले नाही, जितके मसाले कमी खावं तितके चांगले आहेत.
आणि तसं तर यांना तरी अजिबातच मसाले आवडत नाही. तर मसाला टाकला आणि मिक्स केलेला आहे आणि झाकून ठेवूया भाजी. आणि जोपर्यंत की भाजी बनत आहे तोपर्यंत मी भाकरी पण बनवून घेते. कारण दररोजचं कसं आहे, आमच्या जेवणाची टायमिंग जी आहे ना तसलीच टायमिंग, 10 कधी कधी 11 पण वाजतात, लवकर येत नाही दिनेशचे पप्पा. पण गुरुवारी मात्र 9 वाजता सगळेजण घरी असतात आणि एकत्र जेवण होतं आमचं. दररोजचं दिनेश आणि बाबा लवकर जेवण करतात आणि हे लवकर घरी येत नाहीत, म्हणून मी वेट करत बसते, त्यामुळे थोडासा लेट होतो. पण आज सगळे एकत्र जेवण करतो. तर पटकन मी पसाराही आवरते, म्हणजे भांडी मी जमा करून ठेवली आहेत, आता क्लीन करणार नाही. जेवण झाल्यानंतर सगळे भांडे एकत्र क्लीन करणार आहे. मिक्सर काढून ठेवलेला आहे आणि इकडं जे थोडं वाटण राहिलेलं होतं यामध्ये मुंग्या होतात खूप लवकर, म्हणून एक पेगबन डब्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे. म्हणजे शेंगदाणे खोबरे वाटण आहे, म्हणजे आपण टमॅटोची चटणी वगैरे बनवली त्यामध्ये पण आपण टाकू शकतो, खूप छान टेस्टी बनते चटणी. तर काढून ठेवलेला आहे आणि भाताचं कुकर काढून ठेवते आणि तिकडच्या काउंटर भाजी बनत राहील तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. कारण घाई गडबड तर दिवसभरच चालू होती, तरी पण आता पण तसंच आहे. पटकन स्वयंपाक बनवायचा आहे, जोपर्यंत की सगळे येणार नाही तोपर्यंत ताक करून ठेवायचं आहे. आणि भूक पण खूप लागलेली आहे, म्हणजे उपवासा दिवशी असं होतं ना की भूक लागतेच लागते, किती आपण फळं घेऊ तरी पण जेवणाची जे कशालाही येत नाही. तर इकडं ठेवलेलं आहे तवा, मी लोखंडी तवा गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो, तोपर्यंत मी किचन काउंटर वगैरे धुवून घेतलं. तुम्ही भरपूर वेळा म्हणलं की ताई परातीत भाकरी बनव, पण मला जमत नाही, त्यामुळे मी डायरेक्ट किचन काउंटरच भाकरी बनवते. बघू शकता डब्यात पीठ किती आहे. आता पीठ पण संपलेलं आहे, मला दळण पण करायचं आहे. कामाचा इतका गोंधळ झालेला आहे की कुठलं करू आणि कुठलं ठेवू. जे इम्पॉर्टंट आहे ते तरी आपल्याला अगोदर करायचं आहे आणि जी कामं आपण उद्या परवाला करू शकतो ते उद्या परवाला. म्हणजे पसारा इतका झालेला आहे की मला रात्री झोप येत नाही. खरं सांगते, मला झोप येत नाही रात्री, की इतका पसारा झालेला कसं काढून कधी मी सुरुवात करू हाच विचार मी करत आहे. तर इकडं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि भाकर थापून घेते जितकी पातळ पाहिजे तितकी. तसं तरी मी जास्त पातळ भाकरी बनवत नाही, आपल्या घरी सगळ्यांना अशी सवय की थोडीशी जाडजूड भाकर खाण्याची, तर थोडीशी जाडच असते. तर ज्वारीचं पीठ छान मळून घेतलेलं आहे, खाली थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि त्यावरती मी ठेवलेलं आहे पीठ आणि थापून घेतलेलं आहे. जितकं पातळ पाहिजे तितकं आपण पातळ थापू शकता. आणि तोपर्यंत हा तवा पण व्यवस्थित गरम झालेला आहे. म्हणजे इतकं लक्षात ठेवायचं आहे भाकर बनवतोस की तवा छान कडकडीत असा गरम झाला पाहिजे, तेव्हाच भाकर छान व्यवस्थित फुलली जाते. नाहीतर आपण गार तव्यावरती भाकर टाकली आणि नंतर ते व्यवस्थित सेकणार नाही आणि एकदम कडकपणा येतो आणि ती भाकर खावीशी वाटणार नाही असं होतं. त्यामुळे तवा जे आहे ना छान गरम झाला पाहिजे. तर इथं पाणी फिरवलं आणि पटकन भाकर म्हणजे पलटून घेतलेले आहे. आणि आता आलट पलट आपल्याला करायचं नाही, त्याच बाजूने व्यवस्थित भाकर सेकून घ्यायची आहे मगच पलटायची आहे, तेव्हाच भाकर छान व्यवस्थित फुलली जाते. नाहीतर आपण घडी घडी आलट पलट केलं तर भाकर व्यवस्थित फुलणार नाही ना व्यवस्थित सेकणार नाही, एकदम कडकपणा येतो त्याला. तर इकडे दुसरी भाकर पण तशाच पद्धतीने मी थापून घेतलेली आहे आणि तव्यावरची भाकर पण मी आता पलटून घेते आणि सेकून घेते. तर बनलेला स्वयंपाक जास्त वेळ मला लागलेला नाही, अगदी मी 15 ते 20 मिनिटांमध्ये पूर्ण स्वयंपाक बनवून घेतला. म्हणजे विचार करून ठेवलेला पटकन होता, आपण जास्त वेळ कशात घालतो की भाजी काय बनवायची हा विचार करण्यामध्ये. तर <laughs> सकाळीच मी आणून ठेवलेलं होतं शेंगा वगैरे आणि विचार होता की संध्याकाळी आपल्याला गुरुवारचे म्हणजे उपवास तर आहे, तर यांना शेवग्याची भाजी खूप आवडते, तर त्यांची फेवरेट शेवग्याची भाजी बनत आहे. तर इकडे सगळ्याच भाकरी मी बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता छान अशा भाकरी फुललेल्या आहेत.
तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने किती छान भाकरी बनून तयार होतात. तर बनलेल्या भाकरी वगैरे जास्त नाही बनवल्या, फक्त 3-4 भाकरी बनवलेल्या आहेत मी, कारण संध्याकाळची वेळ जास्त खपत नाही. आणि इकडे भाजी पण बनलेलीच आहे. कमी गॅसवरती आणखी थोडा वेळ ठेवला आणि तोपर्यंत मी ताक करून घेते. म्हणजे आता तुम्ही म्हणसाल की ते संध्याकाळी ताक पिऊ नये, तर बरोबर आहे, पण बिना ताकाचं कुणाचंही जेवण होत नाही अशी सवय झालेली आहे. दूध काढलं आणि त्याच पातेल्यामध्ये मी ताक पण म्हणजे दही आणि थोडंसं पाणी टाकून ताक रवीनं हलवून घेतलेला आहे. आणि इकडे भाजीला पण बघत आहे, खूपच छान आणि टेस्टी भाजी बनलेली आहे. आणि आता कंट्रोल होत नाही, भूक पण खूप लागलेली आहे. तर दिनेशचा आणि दिनेशच्या पप्पांचा वेट करत आहे, बाबा आलेले आहेत. तर त्यानंतर आम्ही जेवण करू. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडे भांडी म्हणजे जोपर्यंत की येतात असंच वेट होत नाही आता. तर म्हणलं असंच वेट करण्यापेक्षा तर बरं आहे की कुठल्या तरी कामात राहावं. तर भांडे तरी झालेलेच होते. तर म्हणलं भांडे थोडीशी क्लीन करून घेते, मग नंतर जेवण झाल्यानंतर थोडे कमी पडतात. तर इकडे भाजी बघू शकता, एकदम जवळून तुम्हाला दाखवत आहे. शेंगा पण छान शिजलेल्या आहेत आणि भाजीचा कलर बघू शकता, जितकी दिसायला छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकीशी चविष्ट बनलेली आहे. तर आता गॅस बंद करते, भाजी झाकून ठेवते आणि अगोदर भांडी क्लीन करून घेते. तोपर्यंत सगळेजण येतील, मग आम्ही जेवण करू. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.